बंजारा समाजानंतर आदिवासी पारधी समाज जो आहे तो आता रस्त्यावर उतरला आहे. त्यांनी बंजारा समाजाच्या मागणीला जो आहे तो विरोध केलेला आहे. आरक्षण बचाव, उपरे घुसखोरी थांबवा, बोगस आदिवासी हटवा अशी मोहीम घेत आज जो आहे तो मोर्चा आदिवासी पारधी समाजाच्या वतीनं राज्यातील पहिला मोर्चा म्हणावा लागेल तो धाराशिव जिल्ह्यात धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काढलेला आहे. पारंपरिक वेशभूषेत जे आहे ते पारधी समाजातील नागरिक सहभागी झालेले आहेत. नेमका आदिवासी समाजाची मागणी काय आहे, कुठल्या मागणीला घेऊन हा मोर्चा काढण्यात आलेला आहे, मला सांगा, काय नेमकी मागणी आहे, कुठल्या मागणीला तुम्हाला सध्या आरक्षणाच्या ह्या भूमिकेबाबत?
सध्याच्याला जे बंजारा समाज अनुसूचित जमातीमध्ये माहिती आहे शिरकाव करण्यासाठी त्यांचे प्रयत्न जे चालू आहेत, सर्वप्रथम आदिवासी पारधी महासंघ त्यांचा जाहीर निषेध करते आणि हे जे बोगस आहेत किंवा हे जे बाहेरचे घुसखोरी करणारे आहेत, जे आम्ही ओरिजिनलमध्ये पारधी 45 जाती आहेत तर 7.5% आम्हाला जे आरक्षण आहे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं, त्या आरक्षणामध्ये अगोदर आम्हालाच सर हे कमी पडतंय. महाराष्ट्र शासनाला माझी विनंती कळकळीची आहे की ही 7.5% जर आम्हालाच कमी पडत असेल तर ह्या 7.5%मध्ये आणखीन आगाऊ कुणची तरी एक जात आमच्यामध्ये जर समावेश झाली
थोडं मला जागा द्या ना मागे सारखं हो.
ते हैदराबाद गॅजेटनुसार मागणी करतायत.
तर हैदराबाद गॅजेटनुसार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस घटना लिहिली त्यावेळेस ही गॅजेट त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व केलेलंच नाही. त्याच्यामुळे ह्या गॅजेटचा मला वाटत नाही कोसो कोसो दूर आहे आणि काय त्याचा नफा तोटा होईल.
त्यांची मागणीच रास्त नाही आहे.
रास्त नाही आहे ना. ही कुठून म्हणतात, कुणी राजस्थानहून आले, कुणी म्हणतात त्या अफगाणिस्तानमधून आले, हे कुठून आले, घुसखोरी आले आणि आमच्यामध्ये कशाला? आम्ही आमच्या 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 परडीमध्ये किंवा आमच्या ताटामध्ये अगोदरच आम्हाला खायला कमी आहे आणि वरून अजून हे खरं पाहिलं तर एवढे शिकलेले सवरलेले आहे ते यांचे आमदार मंत्री आहेत, सध्या विद्यमान एखादा मंत्री आहे आणि त्यांनी जर का आमच्या दुबळ्या आदिवासीमध्ये जर आमच्या पारधी समाजाचा हक्क हिरावून घेण्याचा जर प्रयत्न करत असेल तर आज हजारोच्या संख्येने आले, उद्याच्याला मला वाटत नाही ह्याच्यापेक्षा किती पटीनं मोठं येईल. आणि हे शांततेच्या मार्गाने आज आम्ही एक निवेदन दिलंय पूर्ण आणि
शांततेच्या मार्गाने निवेदन दिलंय. काही मुली आहेत आदिवासी, मला सांग काय तिथे तुझ्या भावना आहेत? एकीकडे त्या समाजाची मागणी आहे, तुझ्या समाजाच्या भावना, तुझ्या प्रश्न काय आहे?
आता मागासलेला समाज कुठेतरी आम्ही पण आता स्पर्धा परीक्षेमध्ये म्हणजे उतरलेलोच आहोत. त्यामध्ये आम्हाला म्हणजे जवळपास 40 किंवा 45 मार्क पडतात आणि त्यामध्ये कट ऑफ कुठं तर लागतोय 50, कुठं तर 49 तसा लागतोय. आणि त्यामध्ये जर हा समाज जर आला तर आमचा कट ऑफ वरी नाही का जाणार? म्हणजे हेच आमचं मागणं आहे की म्हणजे आमचा कट ऑफ पहिलाच म्हणजे आमच्यात कसं तरी शिकतोय आम्ही, म्हणजे आमची परिस्थिती चांगली आहे त्यामुळं. पण असे खूप
आता तुझी रास्त मागणी काय आहे मला सांग.
की जे वंजारा समाज आहे, कोळी धनगर आहेत, त्यांनी आमच्या समाजामध्ये प्रवेश करू नये.
एकूण जर बघितलं तर आरक्षणाचा जो मुद्दा आहे त्या मुद्द्याला घेऊन आज चांगला संघर्ष सुरू झाला आहे. त्याच्यात आता कुठेतरी याही आदिवासी पारधी समाजानं भर घातली आहे. बंजारा समाज जो मागणी करतो त्या मागणीला त्यांनी विरोध केला असून आज हजारोच्या संख्येने धाराशिव जिल्हाधिकारी समाज दाखल झालेले आहे. मागणी योग्यच आहे. बंजारा समाज मागणी करतात मागणीला
कोणाला बोलायचं आहे का? नाही, झालं.
समाजाच्या
बोला लेडीज ने पाहिजे असं बाई.
तुम्ही म्हणले की मी एकटा उभा राहणार आहे, बाकीच्यांनी खाली बसायचं. जरा इकडे तुमची वेशभूषा जरा दाखवा.
काय करतोय?
हो, पारधी समुदाय असं नव्हतं ना.
पारधी समाज हा अत्यंत विखुरलेला आहे. म्हणजे आम्हाला खरं पाहिलं तर वर्षामध्ये खरंच म्हणजे कुठंतरी म्हणजे काही ना काहीतरी थोडंसं मिळू लागलं आणि कुठंतरी आमचं आता आश्रमशाळेमध्ये किंवा कुठंतरी मुलं शिकू लागली.
मग आता ते कोण काढून घ्यायला?
आता हे काढून घेण्यासाठी पहिल्यांदा तर कुणीतरी एक सांगितलं की SBC मधून एखादा मागं कोळी जातीचा जात घुसू पाहते, त्याच्यानंतर धनगड धनगर धनगर आणि
ते माईक बाकी इकडे घ्या.
धनगर जे आहे ते तो पण आमच्यामध्ये घुसू पाहतोय.
धनगर आणि धनगड.
हा, ते काहीतरी काय चालू आहे त्यांचं 19-20. आता त्यांचे आमदार आहेत, मंत्री आहेत, आता त्याच्यामुळे काय होईल पाहता मला माहित नाही. तो ते संपत नाही तोपर्यंत ज्यांचे मुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये राहून गेलेत स्वर्गीय म्हणजे चव्हाण साहेब, आता त्यांची जात आमच्यामध्ये घुसू पाहते.
म्हणजे बंजारा समाजावर राग आहे ओ बरोबर आहे का?
हा बंजारा समाज म्हणजे
आपण सगळे बंजारा समाजाच्या विरोधात आले का? बंजारा समाजाच्या विरोधात ते काय करायला लागलेत मोठ्याने सांगा बरं. हा, काय झालं?
सर, आदिवासी बचाव और बंजारा हटाव.
आदिवासी
बचाव और बंजारा हटाव.
काय झालं?
सर, ती आमच्या आरक्षण मध्ये शिरायला लागलेत म्हणून सगळ्यात बंजारा, ते जी बंजारा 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 म्हणतात ना, ते आमच्या आरक्षण मध्ये, आदिवासी आरक्षण ST मध्ये शिरायला लागलेत.
कोण? आपल्या ह्याच्यात यायला लागले.
हा बाबासाहेबांनी जे आपल्याला 7.5% आरक्षण दिलेलं आहे ST लोकांना, त्याच्यात वंजारा आणि महादेव कोळी घुसू पाहते. आम्ही पारधी आहोत. जर दिवसा तुमचं राज्य असलं तर रात्री सगळं आमचं आहे. आम्ही सगळं नाही चुकणार नाही. आरक्षण हे कुणाच्या बापाचं नाही, ते आमच्या हक्काचं आहे. कुणी घुसला कामा नये. घुसलं तर त्याला भोगसून मारू.
एकतर असा आहे की त्यांच्या म्हणण्याचा अर्थ असा असेल की रात्री आमचं साम्राज्य, आपल्याला माहिती आहे आपल्या समाजावर काय काय आरोप आहेत आपल्यावर.
चोरीचे आरोप आहेत तर आखर ताखर झाले तर झाले, पुन्हा दिवसा ढवळ्या रात्री शिवाजी महाराजांचं जसं गनिमी कावा करून सगळ्याला संपविलं, तसं आम्ही पारधी समाज कुणालाही जगू देणार नाही.
या वा. भाषेतला तो जो सभ्य समाजाला अपेक्षित असलेली ती भाषा नाही, पण त्यांचा तो भाव आहे आणि त्यांना असं वाटतं कोण तर हा काय
बंजारा आणि बंजारा समाज जी आमच्या ST कास्टमध्ये आम्हाला घुसायला जे म्हणते ती ते आम्ही काय आमचं आरक्षण देणार राहणार काय राहू, त्याच्यामुळे आम्ही रस्त्यावर आलेलो आहोत.
काय करणार आहोत आपण?
आम्ही काय करणार नाही. आमचं आरक्षण आमचं जर आरक्षण आमच्यामध्ये जर कोण आलं ना मध्ये तर आम्ही फार दिल्ली पासून जाऊ, मुंबई पासून जाऊ.
एक मिनिट, मला जर
तरच 5 वर्ष मुक्त केलेले आहे. आणि नंतर आमच्यावर जे अन्याय झालेले आहे, आज 42 पासून 71 वर्ष झाले, 73 वर्ष झाले, पारध्यावर जे अन्याय होत आहे, जे आमचं काय मुक्त ठेवलेले आहे आणि चोरीचा शिक्का जी ठेवलेला आहे, हा आधी पोलिसांनी सुद्धा पण कुठल्या अधिकाऱ्यांनी कुणी आम्हाला जे आदिवासी लोकांवर जे अन्याय होत आहे आणि जी चोरीचा जे कलम लागत आहे, हे अजूनही कायदा रद्द झालेला असून सुद्धा आधी अन्याय आहे, हे अन्यायामधून आम्हाला मुक्त करावा. आणि आमचं
आपल्यावर आता अन्याय कोण करायला?
अन्याय म्हणजे आमचा असा अन्याय व्हायला लागला आहे, आमच्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपलं आपलं आरक्षण दिलेलं आहे, जे आपला आपला तुकडा दिलेला, हा तुकडा त्यांनी आपला आपला सांभाळून ठेवावा. आमच्या OBC आपल्या बंजारे लोक, बंजारे बंजारे यांनी आमच्या हा, बंजाराच्या विरोधात.
बंजाराच्या विरोधात आहे का आपण?
हॅलो, हे जे आहे ना मान्य तुम्हाला, धनगर ज्यावेळेस सभेत सभासभेत आम्ही आयुक्त हे सभासभेत खुले गेले होतं ना, तर अनेक अनेक वेळेस धनगरांना ज्या वेळेस त्यांना आरक्षण मागच्या वेळेस त्यांनी काढलं होतं त्यावेळेस त्यांना आरक्षण दिलं गेलं नाही का?
व्हिज्युअल आहे. हे वेगळा करा.
आपली आपली जे थाळी वाटून दिली त्या थाळीमध्ये खावा ना. जर तुम्ही दुसऱ्याच्या परातीतून घास उचलत असताल तर तुमची बी आम्ही परात थांबल्या देत जाणार नाही, तुमची पण नासधूस केल्या जाईल, त्यावेळेस चालेल.
ठीक आहे, आता हे बोल. ठीक आहे, हे चालू द्या यांचं. मला जरा एक काय आहे, तुम्ही ह्याच समाजाचे का?
आले का परत? आले का? आले का पेपर? आले झेरॉक्स?
वकील साहेब, तुम्ही कुठल्या जाती?
प्रवर्गामध्ये पाहिली गेलं तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये 1,10,10,213 एवढी संख्या आहे ST कास्टमध्ये. आणि ह्यांच्यामधलं जर आरक्षण घेत असेल तर कुठेतरी नुकसान होत आहे.
चला जरा माझ्यावर. चला, कोण आरक्षण?